नमस्कार मंडळी, आपण दरवर्षी गणेशोत्सव दणक्यात साजरा करतो, पण तुम्हाला माहिती आहे का बाप्पाचा खरा वाढदिवस कधी असतो? बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला येणारी Maghi Ganesh Jayanti ही फक्त एक सण नाही, तर ती तुमचे Muladhara Chakra, रूट चक्र जागृत करण्याची आणि तुमची ऑरा पॉवरफुल करण्याची एक सुवर्णसंधी आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण उलगडणार आहोत मोरगावच्या मंदिरात गणपतीसमोर नंदी का बसला आहे आणि Ganesh Jayanti च्या दिवशी ब्रह्मांडातून येणारी एक हजार पट ऊर्जा आपल्या फायद्यासाठी कशी वापरायची. मी Naval Shinde स्वागत करतो तुमचं Om Shreem आणि ऑरा अँड ॲस्ट्रो वास्तूमध्ये. चला, विज्ञानाच्या नजरेतून अध्यात्म समजून घेऊया.
नमस्कार. बाप्पाचा खरा वाढदिवस कोणता, हा प्रश्न मला वाटतं अनेक गणेश भक्तांना कधी ना कधी पडलाच असेल.
हो, नक्कीच.
आपण भाद्रपद महिन्यात Ganesh Chaturthi इतके उत्साहात साजरी करतो. दहा दिवस गणपती आपल्या घरी येतात. पण गंमत म्हणजे पुराणांप्रमाणे गणेशाचा जो प्रत्यक्ष जन्मदिवस आहे तो वेगळाच आहे.
अगदी.
आणि आज आपण नेमक्या याच विषयाचा सखोल शोध घेणार आहोत. Maghi Ganesh Jayanti, जी यावर्षी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येत आहे.
आणि हा शोध फक्त तारखेपुरता मर्यादित नाहीये. आपल्या स्रोतांमध्ये Ganesh Purana आहे, काही आधुनिक अभ्यास आहेत आणि पारंपरिक कथा तर आहेतच.
बरोबर.
तर यांच्या आधारावर आपण गणपतीला केवळ एक पूजेची मूर्ती म्हणून नाही, तर एक वैश्विक ऊर्जा, एक तत्व आणि आपल्या आतल्या स्थिरतेचं प्रतीक म्हणून समजून घेणार आहोत.
उत्तम. म्हणजे आजच्या चर्चेचे ध्येय हेच आहे की या दिवसाचं गूढ महत्त्व आणि त्यामागचं आध्यात्मिक विज्ञान समोर आणायचं.
हो.
चला तर मग सभा पहिल्या आणि मोठ्या प्रश्नापासून सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यातली Ganesh Chaturthi आणि माघ महिन्यातली Ganesh Jayanti या दोन्हींमधले नेमका फरक काय आहे? कारण उत्सव तर दोन्हीकडे गणपतीचाच असतो.
हा गोंधळ खूप स्वाभाविक आहे, पण पुराणानुसार अम, असं आहे की या दोन्ही तिथींचा प्रयोजन आणि महत्त्व पूर्णपणे वेगळं आहे.
ओके.
आपण जी भाद्रपद शुद्ध चतुर्थी साजरी करतो, तो दिवस गणेशाचा पृथ्वीवरचा आगमन दिवस मानला जातो.
हं. आगमन दिवस.
हो, म्हणजे या दिवशी ते कैलास पर्वतावरून आपल्या भक्तांना भेटायला पृथ्वीवर येतात. म्हणूनच आपण Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणतो.
अच्छा, म्हणजे ते येतात आणि जातात.
हो.
हा तो उत्सव आहे, जणू काही ते आपल्या घरी पाहुणे म्हणून आले आहेत.
अगदी बरोबर.
हं.
आणि या उलट माघ शुद्ध चतुर्थी हा गणेशाचा प्रत्यक्ष जन्मदिवस आहे.
हो.
म्हणूनच याला Ganesh Jayanti म्हणतात, Ganesh Chaturthi नाही. Ganesh Purana नुसार नरांतक नावाच्या एका आसुराचा वध करण्यासाठी गणेशाने कश्यप ऋषी आणि अदिती यांच्या घरी महोत्कट विनायक या नावाने अवतार घेतला होता. तो हा दिवस आहे.
म्हणजे भाद्रपदातला उत्सव ही एक प्रकारे welcome party आहे, तर माघी जयंती हा त्यांचा खराखोरा बर्थडे आहे. वा, हे आता अगदी स्पष्ट झालं.
हो, एक सार्वजनिक उत्सव आहे तर दुसरा अधिक आध्यात्मिक आणि व्यक्तिगत साधनेचा दिवस आहे.
बरोबर. पण आपल्या स्रोतांमध्ये याही पलीकडे जाऊन एक अम, खूप रंजक उल्लेख आहे, गणपतीला एक कॉस्मिक एनर्जी सिस्टम म्हणून पाहण्याचा.
हम्म.
हे ऐकायला धर्मापेक्षा विज्ञानाच्या जवळचं वाटतंय. हे काय प्रकरण आहे, जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. काही अभ्यासक आणि योगी गणेशाला देवतेच्या रूपात पाहण्याऐवजी एका तत्वाच्या रूपात पाहतात. त्यांना फर्स्ट मॅनिफेस्टेड इंटेलिजन्स असं म्हणतात.
First manifested intelligence.
हो, म्हणजे विश्वात प्रकट झालेली पहिली बुद्धिमत्ता किंवा प्रायमोर्डियल स्टेबिलिटी फोर्स.
सृष्टीची मूळ स्थिरता शक्ती. याचा अर्थ काहीही निर्माण होण्याआधी जी एक स्थिर ऊर्जा होती, ते गणेश तत्व.
नेमके हेच. म्हणूनच कुठल्याही कार्याची, कुठल्याही पूजेची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते.
अच्छा.
कारण आपण कोणतंही नवीन काम सुरू करण्याआधी त्या मूळ स्थिर ऊर्जेशी स्वतःला जोडून घेतो, जेणेकरून आपल्या कामात स्थिरता यावी.
वा.
आणि गंमत म्हणजे हे वैश्विक तत्व आपल्या शरीरातही अस्तित्वात आहे.
ते कसं?
मानवी शरीरात जी सात मुख्य ऊर्जा केंद्र मानली जातात, ज्यांना आपण चक्र म्हणतो.
हो, सात चक्र.
हो, बरोबर. तर त्यातलं सगळ्यात पहिलं चक्र म्हणजे Muladhara Chakra. हे आपल्या मणक्याच्या अगदी तळाशी असतं आणि त्याचं तत्व आहे पृथ्वी.
ओके.
या मूलाधार चक्राचे अधिपती देव गणपती मानले जातात आणि हे चक्र थेट आपल्या जीवनातलं स्थैर्य, आर्थिक सुरक्षितता, भीती या सगळ्याशी जोडलेलं आहे.
मग ज्या लोकांचं हे Muladhara Chakra समजा कमजोर किंवा असंतुलित असेल, तर त्यांच्या आयुष्यात याचा काय परिणाम दिसतो?
त्यांच्यात सतत एक प्रकारची असुरक्षिततेची भावना असते. निर्णय घेताना गोंधळ उडतो, आर्थिक अस्थिरता जाणवते, छोट्या छोट्या गोष्टींची भीती वाटते.
म्हणजे आयुष्याचा पायाच डळमळीत झाल्यासारखं वाटतं.
अगदी. आणि गणपतीची उपासना किंवा गणेश तत्वावर ध्यान करणं म्हणजे थेट या पायावर काम करण्यासारखं आहे. यालाच काही जण गमतीने लाईफ स्टेबिलिटी अपग्रेड असंही म्हणतात.
वा, लाईफ स्टेबिलिटी अपग्रेड हे छान आहे. मग या सगळ्यामध्ये माघी जयंतीचं विशेष महत्त्व काय?
माघी जयंती अशा वेळी येते जेव्हा सूर्य उत्तरायणात असतो आणि ज्योतिषशास्त्रानुसार पृथ्वी तत्व अधिक सक्रिय असतं. ही वेळ आपलं Muladhara Chakra जागृत करण्यासाठी आणि त्या वैश्विक स्थिर ऊर्जेला स्वतःमध्ये सामावून घेण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते.
सर्वोत्तम.
हो, म्हणूनच काही अभ्यासक या दिवसाला एनर्जी रिकॅलिब्रेशन डे असं म्हणतात.
एनर्जी रिकॅलिब्रेशन डे म्हणजे जसं आपण वर्षातून एकदा आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करतो, तसा हा दिवस आपल्या वैयक्तिक ऊर्जेची सर्व्हिसिंग करण्याचा, तिला पुन्हा स्थिर करण्याचा दिवस आहे.
अगदी अचूक उपमा आहे. असं मानलं जातं की या दिवशी गणेश तत्व पृथ्वीवर नेहमीपेक्षा हजार पटीने जास्त कार्यरत असतं.
हजार पटीने.
हो, त्यामुळे केलेली साधना अधिक फलदायी ठरते.
हे सगळं ऐकून गणेशाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतोय. पण मग एक प्रश्न येतोच. हे वैश्विक तत्व, Muladhara Chakra या संकल्पना इतक्या गहन आहेत, मग आपण लहानपणापासून ऐकलेली ती गोष्ट, की पार्वतीने मळापासून गणपतीला बनवलं, शंकराने त्याचं शिर कापलं.
हं. हं.
या कथेचा आणि या गहन तत्वज्ञानाचा मेळ कसा घालायचा? कारण वरवर पाहता ती कथा खूप विचित्र वाटते.
खूप महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर या कथांना शब्दशः न घेता प्रतिकात्मक दृष्टीने पाहिलं की त्यातून खूप मोठा अर्थ उलगडतो.
जसं की?
आदिशक्ती पार्वतीने मळापासून पुत्र निर्माण केला. आता मळ म्हणजे केवळ शरीराचा मळ नाही, तर प्रकृतीतील त्रिगुण, सत्व, रज आणि तम. आदिशक्तीने या त्रिगुणांपासून एक रूप निर्माण केलं.
अच्छा. आणि शंकराने त्याचं शिर कापलं, हे तर खूपच हिंसक वाटतं. एक पिता आपल्याच पुत्राचं शिर कसं कापू शकतो?
इथेच तर खरा गर्भित अर्थ आहे. त्या बाळ गणेशाच्या रूपात शक्ती अफाट होती, पण विवेक नव्हता. केवळ आईची आज्ञा पाळण्याच्या हट्टात तो त्रिलोकपती शंकरालाही अडवत होता. हा एक प्रकारचा अहंकार होता.
हम्म.
शंकराने त्याचं शिर धडावेगळं केलं, हे मलिन बुद्धी आणि अहंकाराचा नाश करण्याचं प्रतीक आहे.
एक मिनिट, पण इथे एक प्रश्न आहे. त्यानंतर जे शिर लावलं गेलं ते गजासुराचं होतं. असुर म्हणजे तर राक्षस, एक वाईट शक्ती. मग एका देवतेच्या शरीरावर एका असुराचं डोकं का लावलं?
हा एक खूप मोठा गैरसमज आहे. गजासूर हा असुर योनीत जन्माला आला असला तरी तो शंकराचा परमभक्त आणि महाज्ञानी होता.
अच्छा.
त्याने कठोर तप करून शिवाला प्रसन्न केलं होता आणि माझ्या शरीराचा प्रत्येक कण पवित्र व्हावा असा वर मागितला होता. शंकरांनी त्याचं शिर गणेशाला लावलं. याचा प्रतिकात्मक अर्थ आहे की अहंकारी, हट्टी बुद्धीच्या जागी एक सात्विक, पवित्र आणि ज्ञानसंपन्न शिवबुद्धी स्थापित केली.
वा, म्हणजे गणेशाचे हे रूप शक्ती आणि शिव म्हणजे ज्ञान यांचा संगम आहे.
अगदी. या कथेमुळेच गणेशाला जन्मतःच सर्व वेद आणि शास्त्रांचं ज्ञान प्राप्त झालं.
अविश्वसनीय.
आणि गणेशाच्या स्वरूपातला हा बदल फक्त या एका कथेत नाही, तर Ganesh Purana नुसार प्रत्येक युगात त्याच्या रूपात आणि वाहनातही बदल होत गेला आहे, असंही मी वाचलंय.
हो, हे अगदी खरं आहे. Ganesh Purana त चार युगांमधल्या गणेशाच्या चार मुख्य अवतारांचं वर्णन आहे आणि हे चार अवतार म्हणजे फक्त चार वेगवेगळ्या कथा नाहीत, तर ते मानवी चेतनेच्या विकासाचे चार टप्पे आहेत.
मानवी चेतनेचे टप्पे म्हणजे ते कोणते अवतार आहेत?
सत्ययुगात जेव्हा चेतना अगदी शुद्ध होती, तेव्हा गणेशाचा अवतार होता विनायक आणि त्याचं वाहन होतं सिंह.
सिंह, हो. सिंह हे शुद्ध, आदिम आणि नियंत्रणाविना असलेल्या ऊर्जेचं म्हणजे रॉ पॉवरचं प्रतीक आहे. त्यानंतर त्रेतायुगात अवतार होता मयुरेश्वर आणि वाहन होतं मोर.
मोर.
सौंदर्य आणि शहाणपण.
बरोबर. चेतना आता केवळ शक्तिशाली नाही, तर सुंदर आणि विवेकी झाली होती.
आणि द्वापर युगात आला उंदीर, जो आपल्याला आज सगळ्यात जास्त परिचित आहे.
हो, द्वापरयुगात गजानन अवताराचं वाहन होतं उंदीर. आता उंदीर कशाचं प्रतीक आहे? तो सतत काहीतरी कुरतडत असतो, चंचल असतो.
आपल्या मनासारखा.
अगदी. आपलं मन, आपल्या इच्छा, आपल्या वासना या उंदरासारख्या चंचल असतात. गजाननाने उंदराला आपलं वाहन बनवलं, याचा अर्थ त्याने आपल्या चंचल मनावर आणि इच्छांवर पूर्ण नियंत्रण मिळवलं.
जबरदस्त. म्हणजे गणेशाचं वाहन हे फक्त एक प्राणी नाही, तर ते त्या त्या युगातील मानवी चेतनेच्या विकासाचा आणि त्यापुढील आव्हानाचा आरसा आहे.
हो.
कच्च्या ऊर्जेपासून सौंदर्याकडे आणि तिथून मनावर नियंत्रणापर्यंतचा हा प्रवास आहे. मग कलियुगासाठी काय भाकीत आहे?
Ganesh Purana नुसार कलियुगात, म्हणजे आपल्या सध्याच्या युगात, गणपती धूम्रकेतू या नावाने अवतार घेईल आणि त्याचं वाहन असेल घोडा.
घोडा, वेग आणि शक्ती.
वेग, शक्ती, नियंत्रण आणि शिस्त. आजच्या वेगवान जगात टिकून राहण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी याच गुणांची गरज आहे, बरोबर ना?
अगदी बरोबर. या संकल्पना विलक्षण आहेत. या तत्वांशी जोडलेली काही विशिष्ट ठिकाणं किंवा विधी आहेत का, जिथे ही ऊर्जा अधिक प्रकर्षाने जाणवते? म्हणजे उदाहरणार्थ Ashtavinayak आतील पहिलं स्थान मोरगाव.
नक्कीच. मोरगाव आणि माघी जयंतीचे विधी या दोन्हीमध्ये खूप खोल अर्थ दडलेला आहे. मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात एक अशी गोष्ट आहे जी सहसा कोणाच्या लक्षात येत नाही.
कोणती?
तिथे गणपतीच्या मूर्तीसमोर नंदीची मूर्ती आहे. नंदी तर फक्त शिवमंदिरात असतो.
हो ना, हे खरंच खूप अनपेक्षित आहे. मी गेलो आहे मोरगावला, पण माझ्या हे कधीच लक्षात आलं नाही. यामागे काय कथा आहे?
आख्यायिका अशी आहे की जवळच्या भुलेश्वर मंदिरासाठी तयार केलेला नंदी तिथपर्यंत नेत असताना तो मोरगावच्या मंदिरासमोर थांबला आणि म्हणे तिथून पुढे जायलाच तयार होईना.
अच्छा.
याचा प्रतिकात्मक अर्थ खूप सुंदर आहे. नंदी हे शिस्तबद्ध आणि नियंत्रित शक्तीचं प्रतीक आहे आणि गणपती हे स्थिरतेचं. जिथे स्थिरता आणि नियंत्रित शक्ती एकत्र येतात, तिथे ऊर्जेचा एक संतुलित आणि प्रचंड मोठा प्रवाह तयार होतो.
म्हणूनच काही अभ्यासक मोरगावला रूट चक्र एनर्जी अँप्लिफायर मानतात.
अगदी.
एनर्जी अँप्लिफायर म्हणजे तिथलं ऊर्जा क्षेत्र आपल्या Muladhara Chakra ला अधिक शक्तिशाली बनवतं.
हो, आणि तिथल्या मूर्तीच्या बेंबीत एक हिरा आणि डोळ्यांमध्ये माणिक बसवलेले आहेत. ही दोन्ही रत्न ऊर्जेला केंद्रित करण्यासाठी ओळखली जातात.
आता आपण माघी जयंतीच्या विधींकडे वळूया. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. याला Tilkund Chaturthi असंही म्हणतात. माझी आजी या दिवशी तिळाचे लाडू आणि तिळाचं उटणं वापरायचं खूप आग्रह धरायची.
हम्म.
मला वाटायचं की थंडीचे दिवस आहेत म्हणून असेल, पण यामागे काही शास्त्र आहे का?
तुमच्या आजीचं बरोबर होतं, पण त्यामागे फक्त शारीरिकच नाही तर आध्यात्मिक कारणही आहेत. आयुर्वेदानुसार तीळ उष्ण आहेत, जे माघ महिन्यातील थंडीत शरीराला आतून ऊर्जा देतात.
हो, ते तर आहेच.
पण आध्यात्मिक शास्त्रानुसार तिळाकडे नेगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्बर म्हणजेच नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता आहे असं मानलं जातं.
अच्छा, म्हणूनच तिळाच्या उटण्याने स्नान करण्याची प्रथा आहे. म्हणजे आपल्या शरीराभोवती असलेलं ऊर्जेचं वलय, ज्याला ऑरा म्हणतात, ते शुद्ध करण्यासाठी.
अगदी बरोबर. तिळाच्या उटण्याने स्नान करणं म्हणजे आपल्या ऑराची किंवा विद्युत चुंबकीय क्षेत्राची शुद्धी करणं. आणि तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून दाखवून खाणं हे एक प्रकारे स्वतःसाठी ऑरा प्रोटेक्शन शील्ड सक्रिय करण्यासारखं आहे.
वा! आणि या दिवशी अथर्वशीर्ष पठणाचं महत्त्व तर खूपच मोठं मानलं जातं.
हो, आणि त्यामागे हे एक सुंदर विज्ञान आहे. अथर्व या शब्दाचा एक अर्थ आहे अथर्व, म्हणजेच ज्याचे मस्तक स्थिर आहे, जे चंचल नाही.
हम्म.
काही आधुनिक अभ्यासांमध्ये असं दिसून आलं आहे की अथर्व शीर्षाच्या विशिष्ट उच्चारणांमुळे आणि ध्वनिलहरींमुळे आपल्या मेंदूत अल्फा आणि थीटा लहरी निर्माण होतात. या लहरी आपल्याला खोल ध्यानाच्या अवस्थेत घेऊन जातात, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि मनशांती मिळते.
म्हणजे हे फक्त श्रद्धेचं पठण नाहीये, तर या मंत्रांच्या ध्वनी लहरींचा आपल्या मेंदूवर थेट वैज्ञानिक परिणाम होतो. हा एक प्रकारचं साऊंड हिलिंग आहे.
नेमका हाच शब्द आहे. ही एक प्राचीन साऊंड हिलिंग थेरपी आहे, जी आपल्या मानसिक आणि भावनिक स्थिरतेवर काम करते.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? Maghi Ganesh Jayanti हा केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो आपल्या आयुष्यात स्थिरता, ज्ञान आणि सकारात्मक ऊर्जा आणण्याचा एक अपॉइंटमेंट डे आहे.
अगदी. हा खऱ्या खऱ्या एक एनर्जी रिकॅलिब्रेशन डे आहे. गणपती हे एक असं तत्व आहे ज्याच्याशी आपण सर्वजण जोडले जाऊ शकतो, मग तो ऊर्जेच्या पातळीवर असो किंवा भक्तीच्या.
खरंच, आजच्या या चर्चेतून गणपती बाप्पांकडे पाहण्याचा एक पूर्णपणे नवीन, वैज्ञानिक आणि तितकाच आध्यात्मिक दृष्टिकोन मिळाला.
जर आयुष्यात सतत अडथळे येत असतील, भीती वाटत असेल किंवा मानसिक गोंधळ असेल, तर या दिवशी गणपतीची उपासना करणं हे आपल्या आतल्या मूलाधार शक्तीवर काम करण्यासारखं आहे.
बरोबर. जाता जाता एक शेवटचा विचार मनात येतोय. Ganesh Purana त म्हटलं आहे की कलियुगात गणपती धूम्रकेतू नावाने घोड्यावर बसून दुष्टांचा नाश करण्यासाठी येईल.
हं.
आजच्या आधुनिक जगात हे दुष्ट आणि राक्षस कोण असतील? ते कदाचित आपल्या आतच असलेले लोभ, क्रोध, भीती किंवा बाहेरच्या जगात माहितीचा भडीमार, ताणतणाव, दिशाहीनता यांसारख्या गोष्टी असू शकतात. आणि त्यांचा सामना करण्यासाठी घोड्याने दर्शवलेला वेग, नियंत्रण आणि शिस्त या गुणांची आपल्याला आज खरोखरच किती गरज आहे, यावर नक्कीच विचार करायला हवा.
तर मंडळी, येत्या बावीस जानेवारीला केवळ तिळाचे लाडू खाऊ नका, तर या दिवशी निर्माण होणाऱ्या प्रचंड कॉस्मिक एनर्जीचा वापर करून स्वतःची ऑरा लॉक करा आणि करिअरमधील विघ्न दूर करा.
तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अडचणींवर असेच सायंटिफिक आणि ॲस्ट्रॉलॉजिकल उपाय हवे असतील तर आपल्या Om Shreem आणि Aura N Astro Vastu चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये न विसरता लिहा, Ganpati Bappa Morya. भेटूया पुढच्या पॉवरफुल एपिसोडमध्ये. धन्यवाद.